स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती काही ठिकाणी साजरी केली तर काही ठिकाणी स्वामींच्या केंद्रानुसार 15 डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी तुम्ही स्वामींची, दत्तात्रयांची सेवा कराल तेवढी थोडी आहे, कारण तुम्हाला काही जमले नाही तरी मंत्र जप करायचा आहे. कारण या मंत्रामध्ये असंख्य संख्येने बरेच लोक यावेळेस ज्यांच्या त्यांच्या परीने सेवा करत असतात. ही केलेली सेवा दत्त महाराजांपर्यंत पोहोचते व दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. तर अशीच एक सेवा मी तुम्हाला आज एक सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. तसेच दत्त महाराजांना तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, घरातली देवपूजा वगैरे करायची आहे. दत्त महाराजांची घरात मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीला तुम्ही चंदनाचा टिळा लावायचा आहे. महाराजांना तुम्हाला पिवळी फुले अर्पण करायची आहे, कारण पिवळी फुले, पिवळ्या वस्तू दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. दत्त महाराजांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे औदुंबराच्या झाडाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाला 11 फेऱ्या मारायच्या आहे व तुम्हाला फेऱ्या मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्ही फेऱ्या मारल्या तर तिथे दत्तांचं स्थान आहे. दत्तांनी त्या झाडाखाली ध्यान धारणा केलेली आहे. साक्षात दत्तदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. या दिवशी तुम्हाला मंदिरामध्ये गरिबांना केळी, पैसे दान करायचे आहेत. बघितलं तर देवाला फक्त आपली भक्तीच प्यारी असते, त्यांना ह्या काही गोष्टींची गरज नसते, पण आपलं काही देणं लागतं म्हणून आपण या गोष्टी दान करायच्या आहेत. तसेच केळं दत्त महाराजांना खूप प्रिय म्हणून त्याचे वाटप करायचे आहेत. तर या दिवशी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, ती अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्हाला हे तुमच्या आजूबाजूला गाई असेल त्या गाईच्या पायाखालची माती आणायची आहे. घरी आल्यानंतर ती माती तुम्हाला देवासमोर आसन घ्यायचं आहे, दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर बसायचं आहे किंवा दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. तुमच्या काही समस्या असतील, आजार असतील, वास्तुदोष असतील, काहीही अडचणी असो, मुलांची प्रगती, पतीची प्रगती असेल, ती तुम्हाला सांगायची आहे व ती सांगितल्यानंतर ती मातीची आहे आपल्या घरातील तुळशी वृंदावनात अर्पण करायची आहे. इतर झाडे जर असतील तिथेही ही माती अर्पण करायची आहे. या मातीने तुमच्या घरातील असणाऱ्या वाईट शक्ती, वास्तुदोष वा कोणाची वाईट नजर असेल, आजारपण असेल, ते सर्व दूर होतील. तर नक्कीच हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्ही सोपा उपाय करायचा आहे.